नमस्कार मंडळी, तर चला सकाळच्या घाई गडबडीमध्ये पटकन असं काही बनवायचं असेल तर तुम्ही हा खमण ढोकला बनवू शकता.
कर पप्पाने थोडाच पाहिजे आपल्याला, लई नाही पाहिजे.
बरं, याची रेसिपी एवढी सोपी आहे ना, जर तुमच्याकडे अचानक पाहुणे वगैरे जर येणार असेल ना आणि पंधरा मिनिटात काहीतरी तयार करायचं असेल तर तुम्ही हा खमण ढोकला तयार करू शकता. बरं, आज इथं मी गिट्स यांचं प्रीमिक्स वापरलेलं आहे. जर तुम्ही हॉस्टेलमध्ये राहत असाल आणि संध्याकाळच्या वेळी काहीतरी पटकन तयार करून जर खायचं असेल तर तुम्ही हे प्रीमिक्स वापरू शकता. बरं, गिट्स यांचे इतरही खूप छान छान प्रोडक्ट आहेत, जसं उपमा आहे, इडली आहे किंवा गुलाबजामुन, इतरही स्वीटमध्ये सुद्धा खूप ऑप्शन आहेत यांच्याकडे. तर तुम्ही हे प्रीमिक्स इझिली वापरू शकता. बनवणं खूप सोपं आहे. डिटेल रेसिपी पॅकेटच्या पाठीमागं दिलेली आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात कोणतंही टेन्शन न घेता यांचे हे प्रीमिक्स वापरू शकता. तर आज इथं मी गिट्सचं प्रीमिक्स वापरलेलं आहे, जे ढोकल्याचं आहे. तर हे आपण पॅकेट आधी ओपन करून घेऊया. तर हा ढोकला ना इतका परफेक्ट बनवून तयार होतो ना, अजिबात याला म्हणजे फसण्याचे चान्सेसच नाही आहेत. तरीसुद्धा काहींच्या प्रीमिक्सच्या रेसिपी आहेत ना त्या फसतात, तर त्याचे कारणंसुद्धा मी पुढे सांगणार आहे तुम्हाला. तर हे पॅकेट बघा, ओपन करणं इतकं सोपं आहे ना. याला दोन्ही साईडने असे छोटे छोटे दोन डॉट दिलेले आहेत, त्यावरती तुम्ही हे व्यवस्थित पॅकेट फोडून घेऊ शकता. याला कैची वगैरे वापरण्याची सुद्धा गरज नाही. तर आता हे एका भांड्यामध्ये हे प्रीमिक्स मी काढून घेतलेले. आता हे एक जे एका पॅकेटमध्ये ना अगदी तीन ते चार जणांचा नाश्ता अगदी व्यवस्थित होतो, त्यामुळे हे प्रीमिक्स तुम्ही वापरू शकता. आता हे सगळं मी काढलेलं आहे. आता ढोकल्याचं जे बॅटर असतं ते खूप घट्ट नसतं किंवा खूप ज जरासं पातळसुद्धा नसतं, त्यामुळे इथं मी जी पद्धत फॉलो करते ती पद्धत तुम्ही फॉलो करू शकता. आता यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. बरं, जे पॅकेट आहे त्याच्या पाठीमागंसुद्धा पाण्याचं प्रमाण किंवा इतरही गोष्टी सगळ्या दिलेल्या आहेत, तुम्ही तीसुद्धा पद्धत फॉलो करू शकता. पण इथं काय करायचं ना, यामध्ये जर पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर हे बॅटर पातळ होऊ शकतं आणि ढोकला तेवढा परफेक्ट होणार नाही. त्यामुळे काय करायचं ना, थोडं थोडंसं पाणी घालायचं आणि एकाच डायरेक्शनमध्ये हे हलवायचं, का तर यामध्ये सोडा किंवा सिट्रिक ॲसिड जे आहे, लिंबू पावडर, हे सगळं असतं, साखरसुद्धा यामध्ये असते, त्यामुळे आपल्याला वेगळं यामध्ये काही असं घालण्याची गरज नाही. त्यामुळे काय करायचं ना, ही जी प्रोसेस आहे ही एकाच डायरेक्शननी आणि फास्टमध्ये करायची. म्हणजे यामधलं जे सोडा जो असतो तो खूप वेळ जर असं जर ठेवलं तर त्याचं जे रिॲक्शन आहे ते कमी होऊ शकतं आणि मग तो ढोकला व्यवस्थित असा स्टीम झाल्याच्यानंतर वर फुलणार नाही. त्यामुळे काय करायचं, ही सगळी प्रोसेस अगदी फास्टमध्ये करून घ्यायची आणि यामध्ये गुठळ्या वगैरे राहता कामा नये. व्यवस्थित अशा गुठळ्या मोडून घ्यायच्या सगळ्या.
हे बघा, आता इथं मला एक वाटी आणि वरती दोन तीन चमचे इतकं पाणी यासाठी लागलं होतं आणि पॅकेटच्या पाठीमागं अडीचशे एम एल पाणी सांगितलेलं, तर ते पाण्याचं प्रमाण मला थोडंसं जास्त वाटलं म्हणून इथं मी माझ्या अंदाजाने जसं लागन तसं थोडं थोडंसं पाणी यामध्ये मी वापरलेलं आहे. तर हे बघा, आता हे मी व्यवस्थित असं मिक्स केलं आहे. त्याचा रंग तुम्ही बघू शकता, हलकासा पांढरासर याचा रंग झालेला आहे, म्हणजे ह्या यामध्ये जो सोडा आहे तो छान ॲक्टिवेट झालेला आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर हवं आहे. आता यानंतर यामध्ये पाणी घालण्याची आवश्यकता नाही आहे. आता यामध्ये आपण ज्या चमच्याने पोहे खातो ना त्या चमच्याने दोन चमचे आपलं साधं जे तेल असतं ते घालायचं, म्हणजे ढोकला खाताना घशामध्ये दाटल्यासारखा होत नाही, अगदी सॉफ्ट असा हा ढोकला बनून तयार होतो. आता हे सुद्धा एकाच डायरेक्शनमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, इथं मी कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. आता हे छान असं मिक्स झालंय. आता तुम्हाला ज्या भांड्यामध्ये हा ढोकला स्टीम करून घ्यायचा त्या भांड्याला तेल लावून घ्यायचं. तर इथं मी कुकरचा डब्बा घेतला आहे, तर प्रत्येकाच्या घरामध्ये कुकरचा डब्बा जो असतो ना तो असतोच, त्यामुळे ह्यामध्ये तुम्ही ह्या स्टीम करून घेऊ शकता. अगदी परफेक्ट असा स्टीम होतो. तुम्ही अशाच प्रकारे कुकरमध्ये जरी स्टीम करून घेतला तरी काय करायचं ना, जे कुकरची जी झाकणाची शिट्टी आणि रबर हा काढून टाकायचा आणि त्यानंतरच हा ढोकला आपल्याला स्टीम करून घ्यायचा आहे. तर इथं मी कढईमध्ये हा ढोकला स्टीम करून घेणार आहे, त्यामुळे मी कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे. छान गरम झालं की हा ढोकला त्यामध्ये ठेवायचा. आता हे सगळं बॅटर मी यामध्ये काढून घेतलेलं आहे. हे बघा, पाणी छान असं खळखळ उकळणारं असावं. तर सुरुवातीला मी इथं दहा मिनटं मोठ्या गॅसवर स्टीम करून घेणार आहे आणि त्यानंतर मीडियम गॅसवर पाच मिनटासाठी असं टोटल मी पंधरा मिनटं हा जो ढोकला आहे हा वाफवून घेतला होता. यामध्ये बेसन पीठ असल्यामुळे काय होतं ना, ह्याला स्टीम होण्यासाठी थोडासा वेळ लागतो. आणि इथं थोडंसं पुन्हा एकदा चेक करायचं, चाकू वगैरे यामध्ये घालून बघायचं. जर मिश्रण जर हाताला लागत असेल, चाकूला लागत असेल तर थोडा वेळ आणखी मिनिट दोन मिनिट हा ढोकला आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. तर इथं हा बघा अगदी परफेक्ट असा हा ढोकला वाफलेला आहे. हा व्यवस्थित वाफला की आपल्याला समजून जातो, हा वरून एकदम असा सुक्का सुक्का होतो. तर इथं चला यासाठी फोडणी तयार करूया. अर्धा चमचा तेल घातले, त्यामध्ये मोहरी घालायची, काही कढीपत्त्याची पानं आणि हिरवी मिरची तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकता. त्यानंतर यामध्ये एक कपभर आपल्याला पाणी घालायचं आहे.
तर ज्यांना जो ढोकला आहे तर काहींना खूप असा ज्युसी आवडतो, त्यामुळे तुम्ही पाण्याचं जे प्रमाण आहे ते तुमच्या अकॉर्डिंग ठेवू शकता. यामध्ये मी दीड चमचा साखर घातलेली आहे. तर हे जे प्रीमिक्स आहे ना यामध्ये सुद्धा साखरेचं प्रमाण असतं, त्यामुळे खूप जास्त साखरसुद्धा घालू नका. अगदी हे जे प्रमाण आहे दीड चमचा ते अगदी परफेक्ट आहे. यामध्ये काय होतं ना, खूप जास्त ओव्हरसुद्धा स्वीट होत नाही आणि खूप असा फिकासुद्धा लागत नाही, त्यामुळे दीड चमचा मी इथं साखर घातली होती. त्यानंतर थंड झाल्याच्यानंतर याच्या अशा थोड्याशा कडा सोडवून घ्यायच्या आणि त्यानंतर एखाद्या ताटामध्ये हे काढून घ्यायचं. तर जर व्यवस्थित असा स्टीम जर झाला ना तर खूप अलगद हा ढोकला सुटतो. तर तुम्ही बघू शकता अजिबात भांड्याला वगैरे चिटकलेला नाही आहे. तर हलकासा आणखी हा गरम आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा हा स्पॉन्जी आपला खमण ढोकला इथं बनवून तयार आहे. आता आपल्याला हा व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आपण ज्यावेळेस घरी ढोकला बनवतो त्यावर असे रेड स्पॉटसुद्धा पडतात हळदीचे वगैरे. तर हे जे प्रीमिक्स वापरलं ना तर यावरती कोणतेच असे स्पॉट पडत नाही. अगदी परफेक्ट आपण जसा मार्केटमध्ये खमण ढोकला मिळतो त्यापेक्षाही परफेक्ट हा बनवून तयार होतो आणि याला बनवायला वेळ लागत नाही. रेसिपी खूप सोपी आहे, त्यामुळे हा तुम्ही ढोकला एकदा नक्की घरी ट्राय करा आणि तुम्हाला कसा वाटला ना ते सुद्धा मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. हा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला ना ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओलासुद्धा लाईक करा. तुमच्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. तर इथं अशा पद्धतीने मी हा ढोकला कट करून घेतलेला आहे. तुम्हाला हवे त्या आकाराचे इथं तुम्ही पीसेस करू शकता, मोठे छोटे असे तुम्हाला जसे आवडतील तसे. तर हा ढोकला मी कट करून घेतलेला आहे. हे बघा किती मस्त हा एकदम स्पॉन्जी तयार झाला आहे. तुम्ही याला कितीही प्रेस केलं तरीसुद्धा तो हव्या त्या आकारामध्ये पुन्हा येतो. अगदी मस्त हा आपला खमण ढोकला बनवून इथे तयार झाला आहे. तुम्ही पुन्हा पुन्हा हे प्रेमिक्स वापराल याची मात्र गॅरंटी आहे. इतका सुंदर हा ढोकला बनवून तयार होतो. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर हा ढोकला तयार झाला आहे. तर चला फोडणी ही थंड झाल्याच्या नंतर यावरती आपल्याला घालायची आहे. तर हे व्यवस्थित मी सेट करून घेतले. थोडंसं ओपन करायचं म्हणजे जे साखरेचं जे आपण फोडणी तयार केली होती ती अगदी आतपर्यंत जाईल. आणि ही फोडणी व्यवस्थित थंड झाल्याच्या नंतरच यावरती घालायची, खूप गरम गरम फोडणी यावरती घालायची नाही. हे बघा पूर्ण साईडने हे व्यवस्थित अशी ही फोडणी सोडायची.
तर बघू शकता काय सुंदर हा ढोकला आपला तयार आहे. तर चला, तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली ना ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथं आपला हा ढोकला बनवून तयार आहे. तर चला इथं मी प्लेट वाढून घेते. अगदी सिंपल अशी ग्रीन चटणी तयार केली होती. या चटणीची जर रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करा, मी नक्की नक्की या चटणीची सुद्धा रेसिपी तुम्हाला नंतर देईल. तर चला तुम्ही ही आजची रेसिपी ट्राय करा. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय मंडळी.